मी नय्यर गुलाम मिसाल, एक समाजसेवक बोलतोय. आता मी दोन वेळा माझं तुम्ही भाषण ऐकलं असेल काही illegal building builder मुळे हे असे चोर बिल्डर अनवर अबरान पटेल हे 7 मजल्याचं या लोकांनी बिल्डिंग उभी केलेली आहे. त्याला OC न येता माल विकून बसले आहेत आणि रिलायबलमध्ये 2013ला बिल्डिंग बांधले, त्यालाही OC 10 वर्षांनी आले आणि बाजूला cc कशी महानगरपालिका देते? ते या OCचा काय आहे संबंध? मी देवेंद्र फडणवीस जी मुख्यमंत्री, तुमच्याशी मी एक अपेक्षा ठेवतो. जर हे माझं जर खोटं असेल तर तुम्ही माझ्यावरही कारवाई करू शकता. हे भारत देशाचे जे नुकसान करणारे, हे आतंकवादीपेक्षा खतरनाक नाही तर काय? जे टॅक्स चोरी करतात त्यांना आपण काय म्हणावं? का नाही ते OC आणून माल पोझिशन देत? बिगर OCचा पोझिशन लोकांना राहायला देतात, लोकांची फसवणूक होते, मग लोक रस्त्यावर येतात, त्याला जबाबदार कोण आहे? मी मधुकर पांडेशी पण हा प्रश्नाचं उत्तर विचारतोय. CP आहेत ते आमचे, त्यांनी महानगरपालिका विचारा का 10-10 वर्षाला ज्याला CC ने OC ने आलेली आणि तुम्ही बाजूला cc कशी देता आणि मग लोक गाले भाड्यावर देतात आणि टॅक्स गव्हर्नमेंटला देत नाहीत, तर आमचा देश कसा पुढा होईल? देवेंद्रजी, मी तुमच्याशी अपेक्षा करतो. आणि मी मध्ये आमची नेहा दुबे आमदार आहे, तरफदार आमदार आहे, तिलाही भेटण्याचा प्रयत्न केला या विषयावर, पण तिचा काही कारणामुळे ती मला भेट देऊ नाही शकली, बिझी असल्यामुळे. पण मी या माध्यमातून मी आमच्या नेहा दुबेलाही माझा मेसेज पोचवतो आहे की तुम्ही जरा याच्यात लक्ष टाका, लोक आपली फसत आहेत, आपलेच गोरगरीब लोक, भारताचे लोक फसत आहेत आणि हे असे देशद्रोही लोक, टॅक्स चोरी करणारे लोक असे येऊन माल विकून निघून जातात, मग त्या माणसाला लोकांचं काय होणार? याची मी तुमच्याशी एक विनंती करत आहे मुख्यमंत्रीजी, तुम्ही याच्यावर जरा असं लक्ष टाकावं. जर मी काय हे सर्व बातमी जर तुम्हाला देतोय आणि पोचवत असेल आणि जर खोटी असेल, एक अनवर मेन्शन आहे, एक रिलायबल बिल्डिंग आहे, आता एक नवीन चिन्मयसुद्धा बनत आहे, त्याचंही काम त्यांनी असंच ओळख, त्यालाही तशी cc कशी मिळाली हेच मला काय कळत नाही. का त्याला पहिल्याच बिल्डिंगमध्ये त्यांनी OC नाही आणले, लोकांना माल देऊन मोकळा झालेला आहे. तर मी तुमच्या मुख्यमंत्रीजी हात जोडून विनंती करतो की हे माझ्या जे जे काय मी बोलत आहे याच्यावर जरासं लक्ष टाकून यांची कारवाई करण्यासाठी तुम्ही ही गोष्ट जरा मुख्यालयाला पोचावं. कारण मुख्यालयाला आता कोण आहे काय नाही मला पण माहीत आहे, तुम्हालाही माहीत आहे काय तिकडे चाललेलं आहे, कशी cc लोकांना देऊन पैसे खाऊन कसं काम केलेलं आहे, जनतेची कशी भूल केलेली आहे, तर याच्यावर तर तुम्हाला आता माहीतच आहे. आता मी महानगरपालिकेत जाऊन याचाही जाब विचारणार आहे की याच्यावर कधी तुम्ही आता कारवाई करणार? मग आम्ही गेलं कसं तर हे साहेब सुट्टीवर आहेत, ते साहेब सुट्टीवर आहेत, मग आम्ही कोणाला भेटायचं तिकडे? यासाठी मी हे माझं दोन वाक्य तुमच्याकडे पोचवतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.